उल्हासनगरमध्ये जन्मदात्या पित्यानंच आपल्या अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आरोपी पित्याविरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. संपूर्ण बातमी पाहण्यासाठी आजच SS NEWS Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उल्हासनगर कॅम्प तीन येथे जन्मदात्या पित्यानंच आपल्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केलाय. आरोपी पिता हा घटस्फोटित असून त्याला आधीच्या पत्नीपासून दोन मुली आहेत. दोन्ही मुली ह्या आरोपी पित्यासोबत राहत होत्या. मुली ह्या अल्पवयीन असल्यानं त्यांच्यात लैंगिक अत्याचार आणि गुड टच आणि बॅड टच याविषयी जास्ती समज नव्हती. पोलिसांकडून प्रत्येक शाळेत जाऊन गुड टच आणि बॅड टच या संदर्भात माहिती दिली जाते. यावेळी अल्पवयीन मुलीच्या शाळेत पोलीस हे लेक्चर देत होते. यावेळी अल्पवयीन मुलीला वडील आपला गैरप्रकार करत असल्याचं या लेक्चरच्या माध्यमातून समजलं. त्यानंतर या अल्पवयीन मुलीनं आपल्या शिक्षिकेला वडिलांकडून रोज अशा प्रकारे लैंगिक अत्याचार केला जातो अशी माहिती दिली. त्यानंतर शिक्षकानं मुलीच्या आईला ही सर्व घटना सांगितली. त्यानंतर आईनं मध्यवर्ती पोलीस ठाण्यात वडिलाविरोधात तक्रार दिली आणि पोलिसांनी या संदर्भात गुन्हा दाखल करून आरोपी पित्याला अटक केली आहे.
उल्हासनगर तीन अ, परिसरामध्ये अ, एका अ, अशी घटना घडली की एका महिलेने तक्रार दिलेली आहे की तिचं अ, एका पुरुषाबरोबर अ, दहा वर्ष अ, संबंध होते आणि त्याच्यापासून त्यांना दोन मुलं झालेली होती. त्याच्यानंतर ते अ, एकमेकांपासून विभक्त झाले. विभक्त झाल्यानंतर ज्या मुलींचा ताबा आहे तो अ, त्या पुरुषाकडेच होता. तर तिची मोठी मुलगी आहे, अ, त्या मुलीच्या बाबतीत अ, स्वतःच्या पित्यानंच अश्लील चाळे केले, अ, तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले म्हणून अ, इकडे पुरुषाला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, आरोपीला अटक केलेला आहे आणि अ, प- जी पीडित मुलगी आहे ती वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. पुढे आहे. अ, आम्ही अ, आमचे महिला अधिकारी व आम्ही अ, ज्या शाळेमध्ये वेगवेगळ्या शाळेमध्ये अ, जे लेक्चर देत आहोत त्याच्यामध्ये गुड टच बॅड टच हे जे अ, या विषयावर आपण लेक्चर देतोय, त्यानुसार तिला अ, ज्या अ, आमच्या महिला अधिकारी लेक्चर दिलं तेव्हा तिला असं लक्षात आलं की आपले जे अ, वडील करतायत हे बॅड टच आहे, म्हणून तिने सदरची घटना ही आपल्या शिक्षिकेला सांगितली. शिक्षकांनी लगेच तिच्या आईला सांगितलं आणि अ, पुढील अ, आई स्वतः येऊन गुन्हा दाखल केलेला आहे.
SS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.